मतदार बंधू भगिनींनो, मंगळवेढा नगर परिषद दोन हजार पंचवीस निवडणूकच्या निमित्ताने महिला कार्यकर्ता संवाद मेळाव्याच्या निमित्ताने आज आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलो आहोत. भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महायुतीच्या नगराध्यक्ष पदासाठी मी सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप तसेच आमच्या भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवार सर्व नगरसेवकाचे सर्व उमेदवार या ठिकाणी निवडणुकीसाठी एक मंगळवेढा शहराचं विजन, विकासाचं विजन घेऊन उभे आहोत. आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब, आपल्या मंगळ मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्यानंतर पालकमंत्री एकनाथजी जयकुमारजी गोरे साहेब आणि आपल्या मंगळवेढा तालुक्याचे आमदार समाधानदादा आवताडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या सर्वांनी एक जबाबदारी टाकून या मंगळवेढा नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी माझी निवडणूक केलेली आहे. मंगळवेढा शहराच्या विकासाचा विजन घेऊन मंगळवेढा शहराच्या विकासाचा विजन घेऊन राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनातून यांच्या नेतृत्वाखाली लाडकी बहीण योजना, सुकन्या योजना, त्यानंतर महिलांसारखं महिलांसाठी अर्ध तिकीट प्रवास आणि मुलींसाठी मोफत शिक्षण अशा अनेक योजना राबवलेल्या आहेत. आणि या सर्वांच्या महिलांच्या योजनेच्या अंतर्गत आम्ही सुद्धा श्रीराम फाउंडेशनच्या माध्यमातून महिलांसाठी अनेक कार्यक्रम दहा वर्ष झालं राबवत आहोत. महिलांच्या आरोग्य तपासणीचे शिबिर, महिलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम आणि तसेच विविध महिलांसाठी व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचे काम केलेले आहे. त्यानंतर आपल्या मंगळवेढा शहराच्या विकासासाठी प्राथमिक सुविधांमध्ये रस्ते, गटार, त्यानंतर वीज, पाणी, शौचालयाच्या अनेक सुविधा या मंगळवेढाच्या स्वच्छ स्वच्छ मंगळवेढा आणि सुंदर मंगळवेढा हे विजन घेऊन आपण ही सगळी प्राथमिक कार्य पूर्ण करणार आहोत. अंडरग्राऊंड ड्रेनेजमार्फत मंगळवेढ्यामध्ये असणारी अंडरग्राऊंड ड्रेनेजची समस्या आपण पूर्ण करणार आहोत. त्यानंतर पाण्याच्या बाबतीत आपल्या मंगळवेढा शहरामध्ये एक दिवसाआड पाणी येतं आणि ते चोवीस तास पाणी प्रत्येकाच्या घरोघरी कशा पद्धतीने उपलब्ध होईल या ठिकाणी सुद्धा आम्ही प्रयत्नशील असणार आहोत. त्यानंतर सार्वजनिक शौचालयाची बांधणी करणे आणि स्वच्छतेच्या बाबतीत अनेक मंगळवेढाच्या आठवडा बाजारामध्ये महिलांची गैरसोय निर्माण होते, त्यासाठी शौचालय बांधणी करण्यासाठी आम्ही कार्यरत असणार आहोत. त्यानंतर मनोरंजनासाठी अनेक उद्यानांची निर्मिती कराय करणार आहोत. हद्दवाढ आपली मंगळवेढा शहराची एक पॉईंट चार किलोमीटर एवढी आहे आणि त्यामुळं हद्दवाढीच्या बाहेर असणाऱ्या नागरिकांना अनेक गैरसोयी निर्माण होतात. पाणी, रस्ते, वीज अशा अनेक गैरसोयी गैरसोय निर्माण झाल्यामुळं हद्दवाढ वाढवण्यासाठी मी आमदार सा समाधानदादा आवताडे यांच्या नेतृत्वाखाली किंवा मार्गदर्शनातून हा पाठपुरावा करून निधी उपलब्ध करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. त्यानंतर महात्मा बसवेश्वर, संत चोखामेळा, संत कान्होपात्रा अशी अनेक स्मारके उभी करून संत सृष्टी निर्माण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. रुग्णांची सेवा करण्यासाठी इस्पितळांची इस्पितळांची उभारणी करून आमदार समाधानदादा आवताडे साहेब यांनी शंभर बेडची उपलब्ध शंभर बेड उपलब्ध करून देणे करून दिलेले आहेत. तसेच सुसज्ज असं हॉस्पिटल आणि ऑपरेशन थिएटर अशा अनेक सुविधा निर्माण करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी स्पर्धा परीक्षा केंद्रांची स्थापना आपण केलेली आहे आणि या माध्यमातून मंग मंगळवेढा शहरामध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांना पुणे आणि मुंबईसारख्या ठिकाणी क्लासेससाठी जावं लागत आहे आणि त्या आर्थिक परिस्थिती नसताना काही पालकांना या विद्यार्थ्यांना बाहेर पाठवावं लागतं. परंतु आपण आमदार समाधानदादा आवताडे साहेबांच्या नेतृत्वाखाली स्पर्धा परीक्षा केंद्रांची निर्मिती करण्याचा प्रयत्न करणार आहे की ज्या माध्यमातून विद्यार्थ्यांचे विद्यार्थ्यांना पोषक असं अभ्यासाचं वातावरण निर्माण होणार आहे. त्यानंतर सांस्कृतिक भवन आपल्या मंगळवेढा नागरिकांसाठी काम चालू आहे आणि ते लवकरच पूर्ण करण्यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे. त्यामध्ये झोपडपट्टी राहणार झोपडपट्टीमध्ये राहणारे जे तळागाळातील लोक आहेत त्या लोकांसाठी एक हक्काचं घर मिळावं, स्वतःचं घर मिळावं यासाठी सुद्धा आम्ही घरकुल योजनेअंतर्गत भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महायुतीच्या सर्व मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेबांच्या नेतृत्वाखाली हा पाठपुरावा करून हा निधी मंजूर करून आणणार आहोत. खेळाडूंसाठी क्रीडा संकुल उभा करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्यानंतर बेरोजगार तरुणांना रोजगार कसा उपलब्ध करता येईल यासाठी सुद्धा प्रयत्न करणार आहोत. त्यानंतर आत्ता येत्या चोवीस तारख सॉरी वीस तारखेला मंगळवेढा नगरपालिकेची निवडणूक होणार आहे आणि या निवडणुकीसाठी नगराध्यक्षपदासाठी मी सुप्रिया अजित जगताप आणि भारतीय जनता पार्टीचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नगरसेवक पदासाठी उभे असलेले सर्व उमेद व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्व उमेदवारांना कमळ आणि घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून तुम्ही सर्व मतदार बंधू भगिनींनी सहकार्य करावं ही नम्र विनंती करते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.